नमस्कार मित्रांनो, GROVISION ECOCARE private limited Sangamner या कंपनीच्या माध्यमातून आज आपण बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यामध्ये जानेफळ या गावी आलेलो आहोत. येथील जे अ, मित्र आहे ते आहे भास्कर सुरवडकर सर. यांना आपण आपल्या कंपनीचं शरीर शुद्धम हे प्रोडक्ट वापरण्यासाठी दिलं होतं. या शरीर शुद्धमचा त्यांना काय रिझल्ट आला हे आपण त्यांच्याकडनं ऐकणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार सर.
एकदा ओळख सांगा आपली.
माझे माझा परिचय आहे भास्कर नारायण सुरडकर, मुक्काम पोस्ट जानेफळ, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा.
बर, शरीर शुद्धम तुम्ही कधीपासून वापरताय?
हे शरीर शुद्ध मी गेल्या तीन महिन्यापासून वापरतो आहे.
तीन महिन्यापासून वापरताय.
हां.
बर, काय याच्यामध्ये फरक वाटला तुम्हाला?
अं, माझी तब्येत बिघडली होती आणि मी म्हणजे शेवटच्या स्टेजवर होतो आणि मला चालता चालता मी अनबॅलन्स होत जावं, मला चक्कर यायचं. परंतु लकडे सरांच्या माध्यमातून मला हे शरीर शुद्धम हे प्रोडक्ट त्यांनी मला इश्यू केलं आणि ते मी बरोबर तीन तीन महिने ते घेतलं आणि त्याच्यामधून मला बेनिफिट मिळाला की मी आता संपूर्णपणे तंदुरुस्त आहे. मी आता किती जर जोरानं बी चालायचं म्हटलं तर मी चालू शकतो आणि माझी जी काही मनस्थिती होती ती आता एकदम ओके झालेली आहे.
म्हणजे बघा मित्रांनो, ज्या अं, ते सांगताय की माझं पहिली जी परिस्थिती होती ती खूप बिकट झाली होती आणि मनस्थिती पण ढासळली होती, कारण मला आता चालणं होऊ शकत नाहीये. तर शरीर शुद्धमुळं त्यांना त्या ठिकाणी एक चालना पण भेटली आणि सगळ्यात महत्वाचा एक प्रॉपर रिझल्ट त्यांना भेटलाय. आणि त्यांच्या माध्यमातून सर तुम्ही जसं बोलले की मी सत्संगला पण जातोय.
हो, मी सत्संगला जात होतो आणि आता अजूनसुद्धा जातो. परंतु त्यावेळेस अ, असा सत्संग होता एका ठिकाणी, म्हणजे मोठ्या माडीवर होता आणि ते त्या माडीला म्हणजे सतरा ते अठरा पायऱ्याची शिडी होती. तर त्या शिडीहून मी तिथं जाऊ शकत नव्हतो, म्हणून त्या कारणानं मी तो सत्संग सोडून दिलेला होता. परंतु मी हे शरीर शुद्धम ज्या दिवसापासून घेतलं त्याच्यानंतर मला तीन महिन्यातच असा चांगला रिझल्ट भेटला आणि मी आता किती जोरानं जर चालायचं म्हटलं तर त्या शिडी मी चढून जातो आणि तो सत्संग करतो आणि शेतीवाडीचे सुद्धा कामं मी स्वतः करतो.
बरं सर, आता या शरीर शुद्धमचा खूप चांगला रिझल्ट तुम्हाला भेटलाय, इतर लोकांनाही हा रिझल्ट भेटला पाहिजे, बरोबर ना?
हां. हो हो.
तर त्यांनी वापरलं पाहिजे.
हो, त्यांनी सुद्धा हे वापरलं पाहिजे, कारण जे अं, आजाराचे जे मुख्य तीन कारणं असतात की वात, पित्त आणि कफ, हे आजाराचे मूळ कारण आहेत आणि हे जर आपल्या जर शरीरामध्ये जर असले तर आपल्याला कोणतेही आजार होऊ शकतात. परंतु आपण जर शरीर शरीर शुद्धम जर हा प्रोडक्ट जर वापरला तर आपले ते वात, पित्त आणि कफ हे नष्ट होऊन जातात. आणि त्याबरोबर आपल्या शरीरामधलं जे काही केमिकल आहे, कारण आपण आताचं सध्याचं जे खानपान जे आहे ते सर्व आपलं केमिकलयुक्त आहे. आणि हे शरीर शुद्धम जर आपल्या पोटामध्ये जर गेलं तर ते पोटामधले जेवढे काही हे केमिकलयुक्त हे असतात, ते टॉक्सिन असतात, ते हे डिटॉक्स करायचं हे काम करतं. आणि ते जर डिटॉक्स जर झाले तर आपल्या शरीरामधला पू संपूर्ण रोग चालले जातील आणि डबल जे रोग येणारे आहे ते येऊ शकणार नाही. कारण याच्यामध्ये एवढा मोठा इम्युनिटी पॉवर आहे की त्या इम्युनिटी पॉवरद्वारे जे आपण जे काही केमिकलयुक्त काही पदार्थ खाऊ तर ते आपल्या घामाद्वारे, संडासद्वारे आणि लघवीद्वारे हे डिटॉक्स होऊ शकते. आणि म्हणून त्याच्यासाठी आपण हे शरीर शुद्धम सर्वांनी घ्यावं.
निश्चित मित्रांनो, ज्या ठिकाणी सुरवडकर सरांना जो रिझल्ट आला तो ऐकून एकदा आनंद तर वाटलाच मित्रांनो, परंतु आपल्या सर्वांनाही हा रिझल्ट येऊ शकतो. म्हणून शरीर शुद्धम हे आपण रोज सकाळी कोमट पाण्यामध्ये पंधरा एम एल अनुशापोटी, म्हणजे उठल्या उठल्या पंधरा एम एल कोमट पाण्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे आणि आपलं जे शरीर आहे ते निरोगी ठेवायचे. Thank you, धन्यवाद. जय GROVISION.
Thank you.